तर आपण इतिहास बघितलेला असेल तर हे महाविद्यालय आमचं मल्टी फॅकल्टी महाविद्यालय आहे, ज्यामध्ये कला आहे, वाणिज्य आहे, विज्ञान आहे, बी एस डब्ल्यू आहे, बी सी ए आहे आणि एच एस सी व्होकेशनल शाखा आहे आणि अशा सहा मल्टी फॅकल्टी असलेले आमचं हे एकमेव चोपन्न वर्षाचा इतिहास असलेले हे महाविद्यालय आहे. आणि म्हणून या सुरुवातीलाच आम्ही जे पालक मेळावा घेत आहोत, सर्वांना ज्ञात आहे, आम्ही अगोदर सूचना दिलेली आहे की आपलं महाविद्यालय हे अकरावी विज्ञानचा वर्ग हे आपले एक जुलैपासून सुरू होणार आहेत आणि म्हणून त्याच्या अगोदर पालकांसोबत विद्यार्थ्यांसोबत आपलं काही हितगुज व्हावं, हे महाविद्यालय तुम्हाला कसं आहे, या महाविद्यालयामध्ये काय काय उपक्रम चालतात यासाठी आपल्याला हितगुज करण्यासाठी वर्ग चालू होण्याच्या अगोदर आम्ही एक ते दोन दिवस आम्ही हा तुमचा विद्यार्थी शिक्षक पालक मेळावा घेत आहोत. खरं म्हटलं तर मी अतिशय विनम्रपणे सांगू शकतो की अगदी आज एकोणतीस जुलैला झालेला पालक मेळावा लगेच उद्या रविवार असल्यामुळं आम्ही लगेच सोमवारी हे एक जुलैपासून आम्ही वर्ग सुरू करत आहोत. खरं म्हटलं तर रविवार जर नसेल तर आम्ही लगेच लागलीच हा उद्याच आम्ही हा आमचे विज्ञान वर्गाचे वर्ग सुरू केले असते, पण शार्प आपण एक जुलैपासून आपण हे वर्ग सुरू करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला सगळा टाइम टेबल दिला जाईल, सगळे वर्ग कसे चालतात हे सांगितलं जाईल आणि या महाविद्यालयामध्ये आपले वर्ग जे चालणार आहे ते आपण येताना अभ्यास करण्यासाठी तिथे स्वतंत्र सीईटी सेलची स्थापना आहे. त्याच पद्धतीनं महाविद्यालयामध्ये स्वतंत्र असं सुसज्ज असं एक ग्रंथालय इमारत आहे, ज्या ग्रंथालय इमारतीमधून तुम्हाला अगदी वर्ग सुरू झाल्यानंतर आठ दिवसाच्या अवधीनं नंतर एक आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला पुस्तकं दिले जातील, ज्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स आणि लँग्वेजचे पुस्तकं तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. तत्पूर्वी तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना आयडेंटिटी कार्ड दिलं जाईल. फक्त प्रत्येकाने कमीत कमी एवढा एक महिना आपलं दिलेलं जे काही प्रवेश पावती आहे ते प्रवेश पावती सोबत एवढा एक महिना सोबत ठेवा, जेणेकरून प्रवेश झालेला विद्यार्थी किंवा न झालेला विद्यार्थी हे थोडं आपल्याला ओळखायला सोपं पडेल. आणि म्हणून थोडं पालकांनी विद्यार्थ्याला एक प्रवेश पावती सोबत असू द्या, जेणेकरून आम्हाला पुस्तकं देणं सोपं पडेल किंवा नीट सीईटीचे पुस्तकं आम्हाला देता आले ते सुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या ग्रंथालयाच्या इमारतीच्या वरच्या बाजूला स्वतंत्र असं अभ्यासिकेची सोय केलेली आहे. त्या अभ्यासिकेच्या सोयीमध्ये सकाळी आठ पासून रात्री अकरा पर्यंत विद्यार्थ्यांना स्वतंत्र अभ्यास करण्याची सोय केलेली आहे आणि म्हणून ग्रंथालयातून तुम्हाला पुस्तकं दिले जातील आणि वरच वरच्या बाजूला विद्यार्थ्याला अभ्यासिका करण्याची तिथं सोय दिलेली आहे.
आपल्या समस्या सोडवण्यासाठी जे काही विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत ते आमचं पाच लोकांचं प्रशासकीय मंडळ आहे, ज्यामध्ये आमचं बोर्ड समन्वयक प्राध्यापक डॉक्टर गुणवंत बिराजदार सर आहे. समस्या आपल्या काही जर असे काही जर प्रश्न असतील, एखादा आपल्या महाविद्यालयामध्ये एखादी गोष्ट पिरियड कुठं आहे, वर्ग कुठं आहे, ग्रंथालय कुठं आहे, रिडिंग रूम कुठं आहे, या ज्या काही समस्या सोडवण्यासाठी आमचे पाच प्रशासकीय मंडळ आहे. त्यामध्ये आमचे पहिले बोर्ड समन्वयक आहेत प्राध्यापक डॉक्टर गुणवंत बिराजदार सर. अगदी पहिल्यांदा आपण त्यांना भेटायचं. त्यानंतर आपल्याला नीट सीईटी जेईच्या समन्वयक प्राध्यापक वनिता पाटील मॅडम आहे. नीट सीईटीसाठी आपल्याला काही अडचण असेल आपण त्यांना भेटू शकता. त्यानंतर पर्यवेक्षक प्राध्यापक शिवशरण हावळे सर आहे आणि त्यानंतर उपप्राचार्य मी संजय पवार मी स्वतः आहे आणि डॉक्टर संजय गवई महाविद्यालयाचे प्राचार्य आहे. अशा पद्धतीने आपण टप्प्याटप्प्याने जर आपण प्रत्येक शिक्षकाकडे जर गेलात, डायरेक्ट एखादी समस्या आली प्राचार्याकडे जायची काहीच गरज नाही. अगोदर टप्प्याटप्प्याने बोर्ड समन्वयक पहा, त्यानंतर नीटच्या समन्वयक मॅडम आहे, पर्यवेक्षक हावळे सर आहे, त्यानंतर मी आहे, काही बालाजी जाधव सर आहे, कार्यालयीन प्रमुख आहे. अशा पद्धतीने आपण थोडं टप्प्याटप्प्याने जर गेला तर आपले प्रश्न सोडवू शकता. प्रश्न आला आणि प्राचार्याकडे जायचं असं तुम्हाला बिलकुल होणार नाही. प्राचार्याकडे जायची फारशी तुम्हाला आम्ही वेळ येऊ देणार नाही. मोबाईलवर आपण स्कॅन केला की ऑटोमॅटिक तुमचा तो ग्रुप आपल्याला जॉईन झालेला असेल. अशा पद्धतीनं आपण कंपल्सरी तो ग्रुप जॉईन करा. तुम्हाला गणवेश महत्त्वाचा एक ओळख ओळखपत्र दिलेला असेल. आणि माझी नम्र विनंती आहे पालकांना आणि विद्यार्थ्यांना की कमीत कमी एवढी दोन वर्ष आपण फोनचा वापर अतिशय कमी केला तरी चालेल किंवा गाडीचा वापर अतिशय कमी केला तरी चालेल. आणि माझं नम्र विनंती आहे की हे दोन वर्ष अकरावी आणि बारावी आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा आहे. ह्याच्यातला अगोदरचा एक टप्पा तुम्ही दहावीचा टप्पा चांगल्या पद्धतीनं तुम्ही क्रॉस केलेला आहे. नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्केचा विद्यार्थी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश झालेला आहे. हे आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. असंच हे पर्सेंटेज आपण अकरावी बारावीमध्ये दोन वर्ष मेंटेन करायचं आहे. आणि ह्याच्यासाठी नक्कीच आपल्याला थोडं जे काही तंत्रज्ञानाचा वापर या दोन वर्षामध्ये करायचा आहे ते अतिशय कमी करा. मी तर म्हणेल तुम्ही हे करूच नका, कारण तुम्हाला हा टर्निंग पॉईंट आहे आणि ह्या टर्निंग पॉईंटमध्ये तुम्ही दोन वर्ष जर स्वतःला जर सांभाळलात तर आपल्याला नक्कीच या दोन वर्षाचा फायदा चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल. पालकांना माझी नम्र विनंती आहे की पालकांनी विद्यार्थ्यांना जे काही आपण प्रवेश केलेला आहे त्यांच्याकडून असं फार काही अपेक्षा करू नका. म्हणजे तू डॉक्टरच व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मी तुला अकरावीला घातलेला आहे, त्याच्यासाठी तुला बारावीला घातलेला आहे, त्याला असं विनाकारण बर्डन देऊ नका. त्याला नैसर्गिक पद्धतीने शिकू द्या. फक्त तो जी काळजी घ्यायची आहे की फक्त तुम्ही त्याचे मित्र म्हणून जगा.
पालक तर तुम्ही आहातच, पण त्याच्या सोयी असतील, त्याचे मित्रपरिवार असतील, मुलींच्या मित्रांच्या निवडी असतील, हे थोडं ओळखायला शिका. कारण हे अठरा ते वीस वर्षाचे मुलं फार चंचल असतात. तुम्ही पालक आहात, तुम्हाला काही सांगायची गरज नाही. आणि म्हणून थोडं विद्यार्थी आपल्या मुलाचे मित्र तपासा, मुलींचे मित्र तपासा, कारण हे दोन वर्ष अतिशय आपल्याला डोळ्यामध्ये तेल घालून ह्या विद्यार्थ्यांचं आपल्याला मानसिक संतुलन आपल्याला कंट्रोल करायचं आहे. आणि म्हणून शक्यतो विद्यार्थी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, फोनचा वापर करू देऊ नका. फारच आवश्यक असेल तर उगा एक साधा, ज्याला की हिरवं बटन लाल बटन असेल, एवढं साधं मोबाईल आपल्याला देता आला तर द्या. पण सगळेजणच माझ्या मते अँड्रॉइड फोन सगळ्यांकडेच आहे, पण एवढं दोन वर्ष आपण थोडं स्वतःला कंट्रोल करा, जेणेकरून आपला पाल्य हे वेगळ्या वळणावर जाणार नाही. विद्यार्थ्याला सोडत असताना शार्प तुम्ही आठ वाजता महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये सोडा, पण तो विद्यार्थी खरंच वर्गामध्ये गेलेला आहे का याची सुद्धा तपासणी करणं आपल्या पालकांची जबाबदारी आहे. कारण बरेचसे पालक काय करतात, विद्यार्थ्याला आठ वाजता सोडतात आणि आपल्याला कार्यबाहुल्यातून वेळ नसल्यामुळे परत ते निघून जातात. पण एक थोडं सवय लागण्यापर्यंत तो विद्यार्थी आपला पाल्य वर्गामध्ये गेलेला आहे का, का काही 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 ठिकाणी काय होतं, पालक सोडून जातात आणि एका अर्ध्या पाऊण तासानं परत विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या मागं निघून जातो. मग थोडं त्याला शिस्त लागण्यापुरतं आपण पालकांनी तिथं वर्गापर्यंत त्या प्रांगणामध्ये आणून सोडा आणि थोडं त्याचं वेट अँड वॉच करा, जो की तो आपल्या वर्गामध्ये जाऊन बसतो का नाही ह्याची थोडं काळजी घेणं महत्त्वाचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला अकरावीला जर चांगल्या पद्धतीनं मार्क घ्यायचे असेल तर मित्रांनो आणि पालकांनो तुम्हाला सांगतो की आपल्याला कमीत कमी पाच परीक्षा हे देणं कंपल्सरी आहे. कमीत कमी म्हणण्यापेक्षा ह्या पाच परीक्षा तुम्हाला कंपल्सरी द्याव्याच लागतात, जे की दोन घटक चाचणी परीक्षा आहेत, एक प्रथम सत्र परीक्षा आहे, एक द्वितीय सत्र परीक्षा आहे आणि एक सत्तर गुणा एक तीस गुणांची प्रॅक्टिकल परीक्षा आहे. एवढ्या पाच परीक्षा तुम्हाला कंपल्सरी द्याव्याच लागतात, कमीत कमी नाही हे, हे ते द्यावंच लागतात. आणि त्याच्यासोबत तुम्हाला पर्यावरणाचं प्रोजेक्ट बुक द्यावं लागतं आणि आरोग्य शिक्षणाचं एक प्रोजेक्ट बुक द्यावं लागतं. अशा सात गोष्टी तुम्हाला हे कमीत कमी म्हणण्यापेक्षा हे कंपल्सरी करावं लागतं आणि यामधून तुमचा शंभर टक्के पैकीचा निकाल तयार होतो. मला माहिती आहे की नॉमिनल ॲडमिशनची संख्या वाढत आहे, पण नॉमिनल विद्यार्थी असेल, रेग्युलर विद्यार्थी असेल, या सात परीक्षा, या सात गोष्टी तुम्हाला देणं अनिवार्य आहे. त्याच्यातली एक जरी गोष्ट जर अबसेंट असेल तर आपला निकाल हा आपला निकाल हा फेल येतो किंवा तो आम्हाला नाविलाज त्याला राखीव ठेवावा लागतो. आणि म्हणून पालकांनी थोडं लक्ष द्या की आमच्या ज्या ज्या सूचना परीक्षेसाठी आलेल्या असतील त्या त्या परीक्षेला आपला विद्यार्थी गेलेला आहे का नाही. आणि म्हणून या सात पाच परीक्षा आणि हे दोन प्रोजेक्ट बुक एवढं आपल्याला शेवटी आपल्याला जमा करावंच लागतं. त्याच्यासाठी हा शंभर टक्क्यापैकीचा निकाल लागू शकतो. आणि म्हणून हे पालकांनी थोडं अकरावीला बघायचं आहे.
पालकांना वाटतं की आमचा मुलगा नव्याण्णव पॉईंट पन्नास टक्क्याचा दहावीला होता आणि अकरावीला पन्नास टक्के, साठ टक्के, चाळीस टक्के का पडले? कारण ह्या सात गोष्टीपैकी एकही गोष्ट जर आपण नाही दिलेली असेल तर आपला निकाल हा फेल येतो किंवा आपला निकाल आम्हाला नाविलाज असतो, त्याला आम्हाला राखीव ठेवावा लागतं. म्हणून या सात गोष्टी लक्षात ठेवा. पाच कंपल्सरी परीक्षा आहे आणि दोन पर्यावरण आणि आरोग्य शिक्षणाचे प्रोजेक्ट बुक आहे. या सात गोष्टी पालकांना सुद्धा लक्ष देऊन महत्त्वाचं आहे आणि याच सात गोष्टी पुन्हा बारावीला रिपीट होणार आहे. ह्याच्यापेक्षा आम्ही जास्त परीक्षेचं नियोजन केलेलं आहे. पाटील मॅडम तुम्हाला काही वेळामध्ये सांगणारच आहेत, पण कंपल्सरी ह्या पाच अधिक दोन परीक्षा ही कंपल्सरी कमीत कमी देणं अतिशय अनिवार्य आहे. आणि त्याचसोबत आपल्याला आमच्या महाविद्यालयातर्फे एक विज्ञान ज्योती कार्यक्रम म्हणून आम्ही घेत असतो, जे की भारत सरकारलय भारत सरकार, महात्मा बसवेश्वर महाविद्यालय आणि नवोदय विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने जे काही अकरावी विज्ञानाला जे काही चांगल्या मुली, हे फक्त स्कीम फक्त मुलींसाठी आहे, भारत सरकारनं आयोजित केलेली स्कीम आहे. आणि त्याचसोबत अशा मुलींना भारत सरकारतर्फे दर महिन्याला एक हजार शिष्यवृत्ती मिळत असते आणि ती डायरेक्ट मुलींच्या अकाउंटवर पडत असते. म्हणजे अकरावीला बारा हजार रुपये आणि बारावीला बारा हजार रुपये असं या गोरगरीब फक्त मुलींसाठी ही स्कीम भारत सरकारनं आयोजित केलेलं आहे, नवोदय विद्यालयानं आयोजित केलेलं आहे, आमच्या महाविद्यालयानं आयोजित केलेलं आहे. आम्ही सुद्धा त्यांचा लाभ त्या गोरगरीब मुलींना देऊ शकतो. त्याचसोबत आपल्याला जे काही शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्याला शिष्यवृत्ती मिळत असते, दहावीपर्यंत तुम्ही घेतलेले असतात, पण महाविद्यालयामध्ये ते शिष्यवृत्ती शिष्यवृत्तीधारक जे सेंटर आहे ते कुठं असतं, काय असतं हे आपल्याला माहिती पाहिजे. तर प्रशासकीय इमारत जी मेन आहे, म्हणजे प्राचार्यांना लागून उपप्राचार्य आणि पर्यवेक्षक हे कक्ष आहेत, तर तिथं तिथं तुम्हाला सगळी माहिती मिळू शकेल आणि तिथंच तुम्हाला शिष्यवृत्तीच्या जे काही योजना असतील, जे काही फॉर्म भरायचे असतील, त्या फॉर्मसुद्धा भरणं अतिशय कंपल्सरी आहे, कारण ही शासनाची योजना आहे. गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत, लाभार्थ्यांपर्यंत ही योजना जायला पाहिजे. म्हणून शिष्यवृत्तीचे फॉर्मसुद्धा आपण आमच्या महाविद्यालयाच्या नोटिसा आल्या आल्या डायरेक्ट शिष्यवृत्ती धारक शिष्यवृत्तीचं सेंटर आहे, तिथं काउंटर आहे, प्राचार्यांच्या बाजूला लागून तिथे काउंटर दिलेला आहे, सगळ्या शिष्यवृत्तीचा तिथं बोर्ड लावलेला आहे. कुणीही शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी त्याच्यातून वंचित राहू नये आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे. बरेचसे विद्यार्थी न कळत काही गोष्टी न समजल्यामुळं हे अकरावीला फॉर्म भरत नाही आणि पुन्हा बारावीला त्यांना अडचण येते. आणि माझी माझी विनंती आहे की शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना तिथं सगळा बोर्ड लावलेला आहे, कोणकोणत्या प्रकारच्या शिष्यवृत्त्या मिळतात त्या सगळ्या गोष्टी तिथं लावलेल्या आहेत. ज्या ज्या वेळेस आमच्या सूचना येतील त्या त्यावेळेस आपण सूचनांचं सगळ्यांचं पालन करायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं अकरावीचं एक वर्ष आणि बारावीचं एक वर्ष. फक्त पालकांना माझी विनंती आहे की केवळ विद्यार्थी वर्गात जातो का, केवळ विद्यार्थी ट्युशनला जातो का, विद्यार्थ्यांच्या ह्याच्यावर अवलंबून.
समजून घ्या, कारण याचं जे बाजारीकरण झालेलं आहे आणि आपल्या मनामध्ये अनेक शंका आणि कुशंका आहेत, त्याचं सविस्तर असं मार्गदर्शन करणं मी माझं आद्य कर्तव्य समजते. तर पहिल्यांदा आपण जी मेडिकल एंट्रन्स टेस्ट आहे ज्याच्यामुळं आपला number M B B S, B M S, B H M S, B V M S आणि नर्सिंगसाठी लागतो. अशा कॉम्पिटेटिव्ह जी एक्झाम आहे, जी आपल्या अकरावी आणि बारावीच्या सिलेबसवर होते, ती नीट एक्झाम. नीट एक्झामसाठी एकशे ऐंशी प्रश्न असतात. त्याच्यात फिजिक्सचे पंचेचाळीस प्रश्न असतात, केमिस्ट्रीचे पंचेचाळीस प्रश्न असतात आणि बायोलॉजीचे नव्वद प्रश्न असतात. असे एकूण एकशे ऐंशी प्रश्न असतात. पण आत्ता परवा दोन वर्षापासून एक नवीन नियम आलेला आहे की प्रत्येक सब्जेक्टसाठी त्यांनी पाच पाच एक्स्ट्रा प्रश्न दिलेले आहेत. म्हणजे फिजिक्ससाठी पन्नास प्रश्न, केमिस्ट्रीसाठी पन्नास प्रश्न आणि बायोलॉजीसाठी शंभर प्रश्न. म्हणजे एकूण तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये दोनशे प्रश्न असणार आहेत, पण त्याच्यातले आपल्याला एकशे ऐंशी प्रश्न सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला चार मार्काचं वेटेज आहे. अशी ही सातशे वीस गुणांची परीक्षा तीन तासामध्ये दोन वर्षाच्या सिलेबसवर आपल्या विद्यार्थ्यांना द्यायची असते आणि याचंच बाजारीकरण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं बाहेर आपण अकरावीसाठी साठ हजार, बारावीसाठी साठ हजार किंवा एक लाख, दीड लाख, दोन लाख अशा पद्धतीची फीस मोजतो, जेणेकरून आपला विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये यशस्वी व्हावा आणि तो डॉक्टर व्हावा, ही आपली प्रामाणिक इच्छा असते पालकांची. पण या मागचं गणित काय आहे, विद्यार्थ्याला चांगले मार्क कसे पडतील, कशा पद्धतीने technology, Indian Institute of Technology हे भारतामध्ये मागे आता I I T अजून तीन I I T जास्त ओपन झालेले आहेत आणि या I I टीमधून शिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थ्याला सर्वांगीण विकास हा होतोच त्याचा, अशा पद्धतीचं त्याचं कॅम्पस आहे. त्याच्यानंतर त्याचे खालचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा प्रवेश हा एन I टीमध्ये म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी याच्यामध्ये होतो. तेही विद्यार्थी अतिशय चांगल्या पॅकेजनी त्यांची निवड होते वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये. आणि त्यानंतरचे जे उरलेले विद्यार्थी आहेत ते आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जे चांगले कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज, त्याच्यामध्ये त्यांचा प्रवेश होतो. तर ही माहिती जेई बद्दलची झाली. आता सगळ्यात जीवाची माहिती म्हणजे आपण जास्त परीक्षा देतो ती सीईटी. सीईटी सुद्धा तीन प्रकारच्या सीईटी घेतल्या जातात. एक बायोलॉजीसाठी सीईटी घेतली जाते, दुसरी मॅथमॅटिक्ससाठी सीईटी घेतली जाते, तिसरी नर्सिंगसाठीची सीईटी घेतली जाते आणि चौथी सीईटी आत्ता B B A, B C A, B C S या याच्यासाठी सीईटी घेतली जाते. आणि ही सीईटी टोटली बारावीच्या बेसवर असते. याच्यामध्ये अकरावीचा सिलेबस हा फक्त वीस टक्के असतो. आणि ही सीईटीची एक्झाम पेपरलेस आहे, कॉम्प्युटर बेस्ड आहे, कॉम्प्युटरवरच ही एक्झाम होते आणि ही दोनशे गुणाची असते. याला निगेटिव्ह सिस्टीम नाही. एक प्रश्न एक मार्क, तीन तास वेळ. पण जेई आणि नीटमध्ये मात्र निगेटिव्ह सिस्टीम आहे. तुमचा जर एक प्रश्न चुकला तर तुमचा एक गुण कमी होतो, म्हणजे वन फोर्थ तुमचं निगेटिव्ह सिस्टीम त्याच्यामध्ये आहे. पण सीईटी मध्ये निगेटिव्ह सिस्टीम नाही. तुम्ही दोनशे प्रश्न सोडवू शकता, त्याच्यातले तुमचे शंभर बरोबर आले तर तुम्हाला शंभर मार्क मिळतील, दोनशे पैकी दोनशे आले तर दोनशे मार्क मिळतील. अशा पद्धतीच्या या सीईटीचे एक्झाम होतात. सीईटी साठी अभ्यासक्रम आहे बारावी पूर्ण आणि अकरावीचा वीस टक्के, आणि नीट आणि जेई साठीचा सिलेबस आहे पूर्ण अकरावी बारावी एन सी आर टी, तो सिलेबस हा तुम्हाला दिला जाणार आहे. त्याच्यानंतर मी या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट नमूद करू इच्छिते की आम्ही जो टाइम टेबल केलाय त्या टाइम टेबलमध्ये पाच महिन्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही फिजिक्सचे दोनशे पिरियड शिकवणार आहोत आणि जवळपास शंभर पिरियड त्यांचं डी एस पी होणार आहे. तसंच केमिस्ट्रीचे आम्ही दोनशे पिरियड त्यांना शिकवणार आहोत आणि शंभर पिरियडचं हे डी एस पी होणार आहे. म्हणजे आमचं लक्ष जास्त तुमच्या कामावर आहे. तुम्ही जेवढी जास्त मेहनत कराल, सेल्फ तुमचा अभ्यास वाढेल, तर त्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला मिळेल. आणि मॅथमॅटिक्स असेल, बायोलॉजी असेल, या सगळ्यांना या पाच महिन्यामध्ये किमान दोनशे पिरियड आणि शंभर तास डी एस पी असं हे आमच्या कामाचं टार्गेट आहे. तर या कामासाठी आमच्या महाविद्यालयानं किंवा आमच्या संस्थेनं ठरवून दिलेली फीस ही इतकी कमी आहे की मला सांगायला सुद्धा असं हे वाटतंय की तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही की जेव्हा तुम्ही एवढं चांगलं काम करता तर एवढ्या कमी पैशात कसं काय करता. तर आमच्या संस्थेचं किंवा आमच्या महात्मा बसवेश्वरांचं किंवा आमच्या देशिकेंद्र महाराजांचं असं तत्व होतं की ज्ञान देत असताना त्याच्यामधून उत्पन्न बघू नका. उत्पन्न जर बघितलं तर तिथं कुठंतरी स्वार्थ निर्माण होतो आणि तो जर स्वार्थ आला तर तिथं कुठंतरी तुमच्यामध्ये एक प्रकारचा इगो, एक प्रकारचा अहंकार, एक प्रकारचं प्रेम हे राहणार नाही. म्हणून आमच्या संस्थेनं ही जी फीस ठरवून दिलेली आहे ती फक्त साडेसात हजार रुपये एवढी आहे. याच्यामध्ये अकरावीमध्ये तुम्हाला मी परीक्षेचा पॅटर्न पण या ठिकाणी सांगणार आहे. दर पहिल्यांदा पहिले दोन महिने पंधरा दिवसाला एक, दर रविवारी चारशे गुणाची परीक्षा होणार आहे.
दर रविवारी चारशे गुणाची, म्हणजे प्रत्येक सब्जेक्टवर हे पंचवीस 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 प्रश्न असणार आहेत. आणि नंतर दोन महिन्यानंतर जेव्हा तुम्ही अभ्यासामध्ये रुळाल त्यावेळेला प्रत्येक रविवारी ही तुमची चारशे गुणाची परीक्षा होईल आणि पंधरा दिवसाला ही हाफ सिलेबस किंवा वन फोर्थ सिलेबसवर सातशे वीस गुणाची परीक्षा ही तुमची महाविद्यालयामध्ये घेतली जाईल. त्याच्यामध्ये पेपर पॅटर्न प्रमाणेच तुमचं मार्किंग होईल. जे विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये पहिले, दुसरे, तिसरे येतील त्यांचा सत्कार सुद्धा केला जाईल. सत्कार केल्यामुळं विद्यार्थ्यांना एक उत्साह वाढतो, त्यांना आनंद वाटतो की अरे मी वर्गात पहिला आलो. दुसऱ्याला पण असं वाटतं की मी पुढच्या वेळेला पहिला येईल. आणि म्हणून प्रत्येक परीक्षेमध्ये जे विद्यार्थी पहिला, दुसरा, तिसरा, पाचव्यापर्यंत येतील त्या सगळ्यांचा सत्कार करण्याचं नियोजन सुद्धा आमच्या महाविद्यालयातर्फे करण्यात आलेलं आहे. आणि आपण एकूण चॅप्टर वाईज सोळा परीक्षा घेणार आहोत. हाफ सिलेबसवर दोन परीक्षा घेणार आहोत आणि फुल सिलेबस ह्या आपण परत दोन परीक्षा घेणार आहोत. आणि अशा एकूण आपण वीस परीक्षा ह्या अकरावी विज्ञान वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर फेब्रुवारी किंवा एक मार्चला आपलं बारावी सुरू करणार आहोत आपण. तो सुद्धा पॅटर्न त्याच पद्धतीनं असेल. पालक मेळावा हा पुन्हा घेतला जाईल. वारंवार एक दोन महिन्याला तुमच्या काही अडचणी असतील तर तुमचे वेगळे वेगळे मेळावे या ठिकाणी घेतले जातील. तुमचे काही सजेशन्स असतील, तुमच्याकडनं तुम्हाला काही अपेक्षा असतील आमच्याकडनं की हे व्हायला पाहिजे, आमच्या मुलांसाठी हे केलं पाहिजे, तर त्या पद्धतीच्या तुमच्या सजेशन्स त्याच्यावर सुद्धा चांगलं काम केलं जाईल. आणि म्हणून माझी पालकांना विनंती आहे की तुम्ही या आमच्या सिस्टीममध्ये एंट्री करावी, आमच्याकडं तसं रजिस्टर करावं. तर इथं पालक मेळाव्या संपल्यानंतर लातुरे नावाचा आमचा एक कर्मचारी इथं बसणार आहे. तुम्ही त्याच्याकडं तुमच्या या नीट, सीईटी, जेई वर्गासाठीची नोंदणी या ठिकाणी करायची आहे. क्लासेस हे पाच तारखेपासून, पाच जुलैपासून सुरू होणार आहेत. क्लासची अरेंजमेंट सुद्धा अशी आहे की एका वर्गामध्ये एका बेंचवर दोन विद्यार्थी बसतील. डिजिटल बोर्ड म्हणजे कुठला कन्सेप्ट जर
विचार मंचावर उपस्थित असलेले आमच्या संस्थेचे कार्यकारी संचालक आदरणीय प्रदीप कुमार दिंडीगावे सर, माझा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यामध्ये उपप्राचार्य प्राध्यापक संजय पवार, पर्यवेक्षक प्राध्यापक शिवशरण हावळे, आमचे उपप्राचार्य प्राध्यापक बालाजी जाधव, आमच्या आताच ज्यांनी सुंदर असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे त्या नीटच्या समन्वयिका आदरणीय प्राध्यापक प्राध्यापिका वनिता पाटील मॅडम, बोर्डाचे माझे सहकारी.
माणसा माणसामधला भेद दूर केला आणि सर्व अठरा पगड जातींना एकत्र करून अनुभव मंटपाची स्थापना केली, ते लोकशाहीचे जनक जगज्योती महात्मा बसवेश्वरांना मी सर्वप्रथम विनम्रपणे अभिवादन करतो. बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवण्णांची वचनं लोकांच्या समोर आणली, लोकांपर्यंत जी पोहोचवली आणि श्री दे या महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेची पायाभरणी केली, ते श्री देशिकेंद्र महाराज यांच्या स्मृतीस्थळाला मी सर्वप्रथम विनम्रपणे अभिवादन करतो. श्री महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्था लातूर द्वारा संचलित महात्मा बसवेश्वर महाविद्यालय लातूर आज आपल्या या सभागृहामध्ये अकरावी विज्ञान शाखा विद्यार्थी शिक्षक पालक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष.